Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्य काही काळापासून कमालीचे बदलते आहे. हिंदू मुस्लिम आम्ही सर्व एक आहोत असा संदेश खडकवासल्यातील लिंबाची तालीम तरुण मंडळाने दिला आहे. खडकवासला गावातील मुस्लिम समाजास गणेशोत्सवानिमित्त आरतीसाठी निमंत्रित केले. सर्व सण मिळून एकत्र साजरे केल्यास सर्वांचा आनंद द्विगुणित होतो अशी या मंडळाची धारणा आहे. मंडळाचे आधारस्तंभ माजी सरपंच सौरभ मते आणि सदस्य यांनी हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेली ही प्रथा आजही जपली आहे. यावेळी अनेक मुस्लिम बांधवांनी आरतीसाठी उपस्थित राहत मंडळाच्या सर्व सदस्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. आरंभ पर्वने त्यांच्याशी संवाद साधलाय.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचं गेली 30 वर्ष लिंबाच्या तालमीकडून की खडकवासल्यामध्ये मुस्लिम समाज आणि मराठी समाज त्यांचे सर्वांचं हिंदू मुस्लिम भाईचारा या दृष्टीने गेली 30 वर्ष झालं की लिंबाई तालमी तरुण मंडळाची आरती आमच्या मुस्लिम बांधवांकडनं मस्जिद बिलाल मस्जिदच्या वतीने दरवर्षी करण्यात येते. या आरती करण्याचा उद्दिष्ट की समाजामध्ये तेढ कोणताही निर्माण न होता सर्वांमध्ये आमची एकी आहे हे दाखवण्याचा आम्ही कायम प्रयत्न करतो आणि आम्ही कायम एकत्र राहतो. हिंदू मुस्लिम किंवा ईद असन किंवा आमचा खडकवासल्याचा उरूस असन, त्या दृष्टीही आमचे मुस्लिम बांधव सर्व आम्ही एकत्र येऊन खडकवासलाचा उत्सव, ईद हे सर्व आम्ही सण हे आम्ही सर्व बांधव एकत्र येऊन साजरा करतो आणि समाजाला किंवा आम्ही एका भागा याला एक मेसेज देतो की आम्ही जरी काही बाहेर काही असन तरी आम्ही खडकवासल्यातील सर्व नागरिक किंवा आम्ही सर्व समाज एकत्र म्हणून, एकत्र कुटुंब म्हणून आम्ही वावरत असतो, सण साजरे करत असतो. सर्वांनाही समाज बांधवांना सांगतो की गणेश उत्सव साजरा करण्याचं उद्दिष्टच होतं की सर्व समाजाने एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करायला पाहिजे. पण आता काय झालंय, एक ह्या मंडळाचा एक त्या समाजाचा असं करतात, पण आता इथून पुढेही सर्वांनी एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करा. सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आपला गणेश उत्सव साजरा करा, जेणेकरून आपली भारताची एकी किंवा आपण सर्व एकत्र आहेत असा मेसेज सर्वांना जायला पाहिजे.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. माझं नाव तन्वीर शेख. मी राहायला इथे खडकवासल्यामध्ये आहे आणि इथल्या बिलाल मस्जिद ट्रस्टचा मी सदस्य आहे. गेली 30 वर्ष आमच्या लिंबाची तालीम तरुण मंडळातर्फे श्रींच्या आरतीचा मान हा आमच्या अखिल खडकवासला मुस्लिम समाजाला देण्यात येत आहे. ही परंपरा स्वर्गीय महेश भाऊ हे जेव्हा सरपंच होते आणि ज्या काळामध्ये हिंदू मुस्लिम दंगलींचा प्रभाव ह्या देशात, ह्या राज्यात होता, त्यावेळेस ही प्रथा चालू करण्याचं धाडस त्यांनी या ठिकाणी केलं आणि अविरत ठेवण्याचं काम आजचे ह्या मंडळाचे सदस्य आहेत आणि विशेषतः आमचे सरपंच सौरभ नाना मते यांनी अखंड ठेवलेली आहे. फक्त गणेशोत्सवच नाही, इतर सणांमध्ये पण खडकवासल्यामध्ये जे मुस्लिम समाज आहे त्यांना विशेष या ठिकाणी मान दिला जातो. खडकवासल्याचा उरूस असेल तर इथे मुस्लिम बांधवांतर्फे त्या ठिकाणी प्रसाद घेऊन जाण्याची प्रथा ही पण फार जुनी आहे. वाजत गाजत आम्ही प्रसाद घेऊन जात असतो भैरवनाथ मंदिरामध्ये. आणि हाच हिंदू मुस्लिम एकोपा जपत गेली 30 वर्ष पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण देशामध्ये कुठेही दंगल घडली तरी तुम्हाला खडकवासला एकमेव असं गाव मिळेल जिथे मुस्लिमांच्या घराचं संरक्षण हे आमच्या इथले हिंदू बंधू करत असतात. त्यामुळे ही एकता, हा हिंदू मुस्लिम मधली शांतता, प्रेम ही अखंडित आहे. आणि काही झालं तरी आम्ही सगळे या ठिकाणी आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी ते ग्वाही देईल.
प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.